नमस्कार रंजना पाटील ठाणे डेली न्यूज मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर उल्हासनगर शहरात सर्वत्र खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांना जीव मुठीत घेऊन परवास करावा लागतोय याविषयी आज मनसेचे जोरदार आंदोलन फार ते मध्यवर्ती रुग्णालय रस्त्यावर महिला रांगोळी काढून वृक्षारोपण केले महानगरपालिकाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले येणाऱ्या गणपती बापाचे आगमन पूर्वी शहरातील सर्वच रस्ते तात्काळ दुरुस्त करावे अशी मागणी मनसेचे बंडू देशमुख व संजय गुगे सर्व पद अधिकारी महिला मोर्चा यांनी केली चला तर पाहू या ठाणे डेली नूज हमेशा एक पावून पुढे उल्हासनगर शहराची जी, जी दुरावस्था झाली आहे याला फक्त सत्ताधारी आणि प्रशासन दोघे जण जबाबदार आहेत शिवसेने गेले पंचवीस वर्ष जेव्हापासून एकोणीसशे ला महापालिकेची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात जास्त जी सत्ता आहे ती शिवसेना आणि भाजपनी भोगली असं असताना सुद्धा या शहराचा दुर्दैव आहे हो या शहरामध्ये एकही रस्ता नीट नाहीये इमारतींचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे आज उल्हासनगर शहरामध्ये एकही रस्ता माणूस चालू शकतो किंवा गाडी चालू शकते असा नाहीये प्रत्येक रस्त्यात खड़ाय की खड्ड्यात रस्ते ते कळायला मार्ग नाहीये पण या प्रशासनाने सारखी डोळ्यावर पट्टी बांधून अंधाराचं सोन घेऊन लोकांना वेटीस धरतायत आम्ही जर टॅक्स भरला नाही तर आमच्या घरावर जप्ती आणता आमच्या घरासमोर बँड वाजवता मग हे जर चांगले रस्ते किंवा मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची आहे पालिका प्रशासन झोपा काढते का आयुक्त झोपा काढतायत का जेव्हा आयुक्त इथे आल्या तेव्हा आम्हाला आशा होती की आयुक्तांकडनं काहीतरी होईल परंतु या आयुक्तांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून लोकांची आव्हान देतो आज रस्त्यावर केलं उद्याचं आंदोलन पालिकेत असेल जर तुम्ही गणपतीच्या आधी हे सर्व रस्ते चांगल्या पद्धतीने दुरुस्त केले नाहीत तर पुढचं आंदोलन हे महापालिका आयुक्तांच्या कॅबिन मध्ये आणि मनसे पद्धतीने असेल याची त्यांनी नोंद घ्यावी महानगरपालिके स्वतः ठेकेदार कबूल करतात की पैसे दिल्याशिवाय फाईलवर सही होत नाही आम्ही जेव्हा एका ठेकेदाराची बोललो तो बोलला महापालिका एक किलो चिकन देते दे आणि सांगते शंभर लोकांना खायला द्यायला मग आम्ही काय करणार रस्त्यावरती याचा अर्थ समजून घ्या की भ्रष्टाचार केल्याशिवाय पैसे घेतल्याशिवाय कुठल्याही फाईल वर सही होत नाही आणि त्याच्याशिवाय रस्ते बनत नाही त्यामुळे उरलेल्या पैशामध्ये वर्षानुवर्ष निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात परंतु या पालिका प्रशासनाला थोडी शरम नाहीये की शहरातले लोक पैसे देतात कर भरतात सर्व आम्ही इन्कम टॅक्स भरतो सेल टॅक्स भरतो जीएसटी भरतो प्रॉपर्टी टॅक्स भरतो अनेक टॅक्स भरल्यानंतर अने सुद्धा जर आम्हाला नागरिकांना चांगल्या सुविधा मिळत नसतील या पालिका प्रशासनाचा जाहीर निषेध जा हो आहे जा जे पाच पाच सहा सात त्रम नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांना माझं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हो माध्यमात ओपन चॅलेंज आहे जर तुमचा आदर्श वाढ असेल तुमचा कच मध्ये कचरा नसेल रस्ते चांगले असतील पाणी असतील असा एक वाढ दाखवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकावन्न हजार रुपये देऊन त्या नगरसेवक सत्कार करेल यांनी फक्त भ्रष्टाचार केलाय यांनी पैसे खाल्ले हे श्रीमंत झालेत पण नागरिकांना खड्ड्यात घालण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी या नगरसेवकांनी केलेलं आहे उल्हासनगर शहरामध्ये पूर्ण रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रकार झालेला आहे आणि हा जो महत्वाचा जो रस्ता आहे हा या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत की चालताना असं वाटतं की गाडीमध्ये की कुठेतरी आपण होडीमध्ये चालतोय आणि अशा प्रकारे इथले व्यापारी सुद्धा आम्हाला भेटायला आले व्यापारी व्यापारीमधून आम्ही महानगरपालिकेत गेलो प्रत्येक वेळेला तक्रार दिली पण तो तक्रारीच काही निरसन होत नाही नगरसेवकांना सांगितलं पण नगरसेवक ध्यान देत नाही तेच खड्डे तेच ठेकेदार ही ही जी पद्धत आहे ही का चालू आहे कारण की इथले जे अधिकारी आहे हे अधिकारी कमिशन घेतात आणि त्याच्यामुळे हो त्या ठेकेदारांना परत ते ठेका भेटतो आणि ते ठेकेदार त्या ठिकाणी थुपट्टी लावण्याचं काम करतात आणि यामुळे प्रशासनाला जाग आली पाहिजे आयुक्तांना याची जाग आली पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी खड्ड्यांमध्ये आमचे जे महिला पदाधिकारी आहेत त्यांनी खड्ड्यांमध्ये ना रांगोळी काढून महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे जर लवकरात लवकर जर हे खड्डे भरले गेले नाही आणि गणपती उत्सव असं जवळ येतोय हिंदूंचा सण आहे पण अशामध्ये जर एखादी मूर्तीची जर विटंबना झाली आणि जर काही जर अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्व सिव्हिल आयुक्त हे जबाबदार राहतील याची त्यांनी दक्षता घ्यावी